नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. गेल्या 2-3 दिवसापासून राज्यात <clears throat> एकाच कुटुंबातील दोन सख्या चुलत आणि मावस भाऊ थोडा <clears throat> द्वेषमूलक असं राजकारणाला प्रारंभ होतो की काय अशी शंका वाटू लागली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज श्रीकांत ठाकरे या दोघांच्या बाबतीत आता पुढं काय घडतंय, त्यांचे समर्थक एकमेकांशी भिडतात की शांत बसतात याकडं सर्वांचं लक्ष राहतं. राज्याच्या राजकारणात भाऊबंदकीची भांडणं नव्हतीच असं नाही, त्याला तसं सुरुवात म्हणायची झाली तर सातारा जिल्ह्यातील रेठरे बुद्रुक तालुका कराड येथील मोहिते घराण्यात यशवंतराव मोहिते हे राज्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते. ते राज्य मंत्रिमंडळात पण त्यांनी बरीच दिवस काम केलं. मात्र कालांतरानं त्यांनी जो त्या परिसरात कृष्णा उद्योग निर्माण केला, कृष्णा सहकारी साखर कारखाना आणि त्या अनुषंगानं इतर, त्यामुळं ते आणि त्यांचे सख्खे भाऊ यांच्यात मग राजकीय वर्चस्व धुसफूस सुरू झाली आणि पुढं ती अगदी दोन्ही राजकीय कारणामुळं दोन्ही कुटुंब एकमेकांपासून अलग पण झाले. यशवंतराव मोहिते यांचं निधन झालं, पण पुढं हे भाऊबंदकीचं राजकारण तसंच आजही चालू आहे. आता त्यांची पुढची पिढी हा त्यांचा वसा पुढं चालवत आहे असं म्हणावं लागेल. त्यानंतर अकलूजच्या कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांच्या घरात पण हे अशी स्थिती निर्माण झाली. शंकरराव चव्हाण यांचे ज्येष्ठ पुत्र विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे पुत्र कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्यात राजकारणातील वर्चस्वावरून अशी धुसफूस आणि टोकाची कालांतराने दोघांनी वेगवेगळ्या पक्षाची आपला <clears throat> प्रवेश करत आपापलं मार्ग पुढे चालू ठेवला. पण मनात जे सत्तेच्या लालसेपोटी निर्माण झालेलं एक नवीन असं आशेचं बीज होतं त्याला ते खतपाणीच होत गेलं. आजही प्रतापसिंह मोहिते पाटील यांचं निधन झालं, शंकरराव मोहिते पाटलांचे इतर चिरंजीव हे आहेत. मात्र विजयसिंह मोहिते पाटलांबरोबर बाकी इतर बंधू आणि प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव, त्यांच्या पत्नी यांचं वेगळी राजकारणात वेगळी चूल आहे हेही स्पष्ट दिसते. अशी स्थिती मराठवाड्यातील निलंगा इथे राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवाजीराव निलंगेकर यांच्याच ते जिवंत असतानाच घरात राजकारणाच्या ह्याच्यामुळं अशाच दोन राजकीय वेगळ्या चुली निर्माण झाल्या. त्यांचे ज्येष्ठ पुत्र कैलासवासी दिलीपराव पाटील निलंगेकर यांच्या पत्नी रुपाताई निलंगेकर यांनी भाजपशी गरोबा केला. भाजपनं त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली आणि त्यांनीही पक्षाचा विश्वास सार्थ करत लातूर लोकसभा मतदारसंघातून दिग्गज असे काँग्रेस नेते शिवराज पाटील चाकूरकर यांचा पराभव केला होता. पुढं रुपाताई निलंगेकर यांचे पुत्र संभाजी पाटील निलंगेकर हे यांनी निलंगा विधानसभा मतदारसंघातून आपले चुलते, आपल्या आजोबांचाही एकदा पराभव केला आणि पुढे चुलते यांनाही पराभूत ते करत आले आहे. आज तेच निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. संभाजी पाटील निलंगेकर यांनी राज्याच्या राज्य मंत्रिमंडळात मंत्री म्हणून पण काम केलं आहे. तसं या जिल्ह्यातील विलासराव देशमुख यांच्या कुटुंबात असं काही घडलेलं नाही. तिकडं नाशिकमध्ये हिरे कुटुंबात पण राजकारणामुळं भाऊबंदकीचा वाद कायम सुरू होता आणि आजही त्यांच्या पुढच्या पिढ्यात तो चालवतच आहे. धाराशिव जिल्ह्यातही असंच झालं. येथे डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि त्यांचे सख्खे चुलत बंधू कैलासवासी पवन उर्फ भूपालसिंह राजे निंबाळकर यांच्यात जवळपास एक दशकभर, दशकाहून थोडा कमी काळ असं राजकीय वैर आणि वैमनस्य सुरू होतं. 2004च्या विधानसभा निवडणुकीत पवनराजे निंबाळकर यांनी डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि या निवडणुकीत त्यांनी अगदी विजयाचा टप्पा गाठत आणला होता. मात्र 484 एवढ्या अल्पशा मताने पवनसिंह राजे निंबाळकर हे पराभूत झाले. त्यानंतर तर मग पुढं आणखीच हे होत गेलं आणि यातूनच मग त्यांची जून 2006मध्ये कळंबोली नजीक हत्या करण्यात आली. हा असा राजकारणातील भाऊबंदकीचा असा हा महाराष्ट्राचा आत्तापर्यंत आहे. बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे हे दोघे सख्खे बंधू. बाळासाहेब ठाकरेंच्या पत्नी आणि श्रीकांत ठाकरे यांच्या पत्नी या दोघी सख्या बहिणी. बाळासाहेब ठाकरे त्यांनी जी शिवसेना उभा केली होती, मग तिचं पुढं काय होणार वगैरे असं ज्यावेळेस बाळासाहेब हयात होते त्याच वेळेस चर्चा सुरू झाली होती. सुरुवातीला उद्धव बाळासाहेब ठाकरे एवढे संघटना आणि याच्यात लक्ष घालत नव्हते. मात्र बाळासाहेब ठाकरे यांच्या बंधू श्रीकांत ठाकरे यांचे पुत्र राज ठाकरे हे अगदी त्यांना तरुण वयापासूनच या शिवसेनेच्या संघटनेत पक्षबान याच्यात सक्रिय. बाळासाहेब असताना त्यांनी <clears throat> शिवसेनेचा युवा आघाडीचं प्रमुख पद पण ते भूषवत होते. पण नंतर एक 99च्या नंतर थोडंफार उद्धव बाळासाहेब ठाकरे हे राजकारणात सक्रिय झाले आणि मग तिथं ठिणग्या पडण्यास सुरुवात. आणि बाळासाहेब ठाकरे हयात असतानाच राज ठाकरे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला आणि थोड्याच दिवसात आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नावाचा चौथा सुभा निर्माण केला. आणि तेव्हापासून मग या दोन सख्या मावस आणि चुलत भावात अधूनमधून आरोप प्रत्यारोप होत असतात, एकमेकांना बघून घेण्यापर्यंतची भाषा होते, पण असं टोकाला जात नाही. गेल्या आठवड्यात मनसेच्या पक्षबांधणी आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या याच्यातून राज ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर होते आणि या त्यांच्या दौऱ्यात त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात जी संदिग्ध अशी भूमिका घेतली, त्यामुळं मराठा आरक्षणाचे पाठीराखे असणारे मराठा तरुण हे झाले, त्यांच्यात चलबिचल निर्माण झाली आणि त्यांना राज ठाकरेंचा साहजिकच राग पण आला. त्यामुळे 5 ऑगस्टला धाराशिव शहरात राज ठाकरेंच्या समोर त्यांनी जोरदार निदर्शने केली, त्यांच्या निषेधाच्या घोषणाही दिल्या. तोच प्रकार नांदेड, बीड या ठिकाणी. आणि त्यामुळं मग मनसैनिक जे की राज ठाकरे यांचे जे प्रमुख पाठीराखे आहेत त्यांनी हे सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचंच कारस्थान आहे असा समज करून घेतलेला आहे आणि मग त्यांनी त्याला प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. परवा शिवसेनेच्या भगवा सप्ताहाचा ठाणे येथील गडकरी रंगायतन येथे समारोप समारंभ होता आणि त्यासाठी मुंबईहून कार्यक्रमाला ठाण्यात येताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गाडीवर नारळ फेकणे, शेण फेकणे, बांगड्या फेकणे आदी प्रकार मनसैनिकांनी केले आणि यामुळं मग आता हा वाद पुढं जास्त वाढेल की काय अशी शंका आज पण सामान्य महाराष्ट्रातील जनतेला आहे आणि ती असणं साहजिक पण आहे. पण या सर्व याच्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्या गाडीवर नारळ, शेण, बांगड्या फेक झाल्यानंतरही त्यांनी अगदी त्यांचं गडकरी रंगायतन मधल्या भाषणात ना मनसेच्या नाव, मनसेचा किंवा आपले सख्खे चुलत बंधू राज ठाकरेच्या नावाचा एक शब्दही काढला नाही. अगदी संयमीपणाने त्यांनी हे झालेला प्रकार निमूटपणे सहन केला. त्यानंतर काल परवा औरंगाबादहून छत्रपती संभाजीनगरहून पुण्यात मुक्कामी आलेले राज ठाकरे काल मुंबईला रवाना झाले आणि त्यांनी ट्विटरवर क्रियेला प्रतिक्रिया, क्रियेवर प्रतिक्रिया उमटणार असं ट्विट केलं आणि त्यांनी आता झालं ते झालं, थांबू असं सूचना आपल्या समर्थकांना दिल्या असल्या तरीही मग जे आगीत तेल ओतण्याचं काम करणारी मंडळी राजकीय क्षितिजावर पण असते, त्यांनी पुढं काय त्याच्यात केलं तर काय होऊ शकेल याकडंच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. तुर्तास आज एवढंच, धन्यवाद.